नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मिरज दिनांक 8/10/2025 महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बनावट नोटांच्या उत्पादन आणि वितरण करणाऱ्या टोळीवर कारवाई केलेली आहे. ही कारवाई महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झाली आहे. पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार निलजी चामणी रोड, कोल्हापूर प्रांगणाजवळ येथे बनावट नोटांची चलती सुरू असल्याचं आढळलं आहे. तत्काळ पोलीस पथकाने निरीक्षण करून संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपासात जप्त वस्तू आणि आरोपींची माहिती मिळाली. आरोपी 1 मुद्रित काव्या देसाई, वयवर्ष 22, राहणार महिमात्र, जिल्हा कोल्हापूर. 2 राहुल राजाराम जाधव, वयवर्ष 23, राहणार लोकमान्य नगर, कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. 3 इतर संबंधित व्यक्ती तपासाद्वारे ओळखल्या जात आहेत. जप्त वस्तू आणि मूल्य: भारतीय 500 नोटा 11,535, किंमत अंदाजे 17,65,500. भारतीय 200 नोटा 529, किंमत अंदाजे 85,800. लॅपटॉप, प्रिंटर, छपाई साहित्य, विना नंबर प्लेट असलेली टोयोटा इनोव्हा चारचाकी, एकूण अंदाजित मूल्य 18,53,300. पोलिसांनी एका कार्यालयातून 68 बनावट 500 रुपयाच्या नोटा, छपाईसाठी वापरलेली उपकरणे जप्त केली आहेत. हे आरोपी महाराष्ट्रातील विविध भागात नोटांचा प्रसार करत असल्याचं निष्पन्न झालं आहे.